भगवान बाबा हनुमानजी सर्व विश्वाचे धनी. भगवान बाबा हनुमानजी सर्व विश्वाचे धनी, त्यानेच निर्माण केले या धरतीवर जीव जंतू आणि प्राणी. अहो जपी तपी साधू संत ऋषी आणि मुनी, आणि तुम्ही आम्ही सगळे आहो एकाच माळाचे मणी. जपी तपी साधू संत ऋषी आणि मुनी, तुम्ही आम्ही सगळे आहो एकाच माळेचे मणी. अनेक राहो, चाहे सेवक राहो, चाहे वहीद राहो, हा प्रत्येक मनुष्यामध्ये भगवंताचा अंश आहे आणि प्रत्येकाच्या आत्म्यामध्ये भगवान विराजमान करते. हे विचार धन्य महान त्यागी बाबा जुमदेवजीचे आहे आणि त्या विचाराला आपण समजून घेण्याची गरज आहे. आज या मार्गामध्ये सेवकाला तर मानवता शिकवली, परंतु जनावराला सुद्धा या मार्गामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजीने मानवता शिकवली. हे सत्य अनुभव आपल्या समोर सादर करीत आहो या गीताच्या माध्यमातून, नाही का? या मार्गामध्ये मानवाला तर मानवता शिकवली, परंतु जनावराला सुद्धा मानवता शिकवणारा हा मार्ग आहे. या गीताच्या माध्यमातून मी सादर करीत आहो म्हणून. हा, हा, हा. म्हणून म्हणत आहे, माणसापेक्षा जनावर बरा. कारण माणसापेक्षा जनावर बरा असं का म्हणतो? या गीतामध्ये पूर्ण आपल्या जीवनाचा सार आहे. या मानव धर्मामध्ये काय रहस्य आहे? फक्त दोन कडव्याचं हे गीत आहे आणि मानवी जीवनाला वळण लावेल असा हा मार्ग आहे आणि हे गीत आहे. माणसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा. माणसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा. माणसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा. माणसापेक्षा जनावर बरा, माणसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा.
ऐकून घेई तू मायेच्या तुरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा. माणसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा. माणसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा.
सुखदेवजी आकरे, मुक्काम गारला, यांच्या निवासस्थानी दोन बैल होते. त्या दोन बैलाचं नाव होतं सुद्या आणि बुद्या. आणि जेव्हा जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजी त्या सुखदेवजी आखरे यांच्या निवासस्थानी गेले, सुखदेवजी आखरे म्हणायचे, "सुद्या बुद्या, बाबा आले, बाबाला नमस्कार करा." दोन्हीही बैल बाबाला नमस्कार घेत होते. हा सत्य अनुभव आहे. सुखदेवजी आखरे, मुक्काम गारला, त्यांच्या निवासस्थानी दोन बैल होते, त्यांचं नाव आहे सुद्या आणि बुद्या. परंतु एके दिवशी बाबा निवासस्थानी आले आणि सुखदेवजी आखरे यांनी बैलांना आदेश केला नाही की बाबा आले सुद्या बुद्या बाबाला नमस्कार करा, बैलाने बाबाला नमस्कार केला नाही. सुखदेवजी आखरे म्हणत आहे, बाबा माझ्या हातून काहीतरी चुकी झाली, मला क्षमा करा. तेव्हा बाबा म्हणत आहे, आखरेजी तुमच्या हातून चुकी झाली नाही, तुम्ही बैलांना आदेश केला नाही. जोपर्यंत हा मार्ग शब्दावर कार्य करते, जोपर्यंत मार्गदर्शकाकडे आपण जाणार नाही, आपल्याला शब्द मिळणार नाही, तोपर्यंत आपण कार्याला सुरुवात करू शकत नाही. त्याच प्रकारे जोपर्यंत त्या सुखदेवजी आखरेनं आपल्या बैलाला आदेश केला नाही, तोपर्यंत त्या बैलाने बाबाला नमस्कार केला नाही. आणि पहा, सुखदेवजी आखरेने बैलांना नमस्कार आदेश केला आणि बैल दोन्ही नमस्कार करू लागले. दिवसभर चारा नाही खाल्ला बैलानं. जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जेव्हा नमस्कार केला तेव्हाच त्या बैलाने चारा खाल्ला. अशी करता करवी त्या परमेश्वराचा खेळ आहे. परंतु हा सेवक एकामेका समोरून जाते सेवक, पण दुसऱ्या सेवकाशी नमस्कार घेत नाही. विचार करण्याची गरज आहे सेवक बांधवांना. म्हणून काय म्हणतो, सुद्या बुद्या गा दोन नावाचे, दोन बैल गा त्या पाटलाचे. सुद्या बुद्या गा दोन नावाचे, दोन बैल गा त्या पाटलाचे. बाबाला नमस्कार करा, बाबाला नमस्कार करा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा, मांसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा.
ऐकून घेई तू मायेच्या तुरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा, मायेच्या जनावर बारा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा, मापेक्षा जनावर बारा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा. टोली देवीचा मोहगाव आहे रामटेक रोडवर आणि त्या सेवकाचे नाव आहे गणेशजी सहारे. त्यांच्या निवासस्थानी दोन, एक कुत्रा आणि कुत्री, त्याचं नाव आहे बुची आणि बुची. गणेशजी सहारे यांचं जेव्हा साधे कार्य संपले, त्यागाचे कार्य घेण्याकरिता मार्गदर्शकाच्या निवासस्थानी गेले आणि सांगितलं, काकाजी आम्हाला त्यागाचे कार्य घडवायचे आहे. मार्गदर्शकांनी सांगितलं, उद्यापासून तुमच्या कार्याला सुरुवात करा, 3 दिवसाचे साफसफाईचे कार्य त्यागाचे करा आणि नंतर 41 दिवसाचे त्यागाचे कार्याला सुरुवात कराल, असे शब्द मार्गदर्शकांनी दिले.
तो कार्यक्रमात आहे. पैसे जमवतो ना.
सहारे साहेबांनी सांगितलं, काकाजी माझ्या निवासस्थानी माझ्या परिवार 4 लोकांचा आहे, मी, माझी पत्नी, एक कुत्रा आणि कुत्री असे 4 लोकांचं कुटुंब आहे. माझ्या निवासस्थानी कुत्रा आणि कुत्री यांचं काय करायचं त्यागामध्ये?
इकडं.
मार्गदर्शकाच्या मुखातून शब्द निघाला, सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये भगवंताला योग मागा, हे भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, आमचे त्यागाचे कार्य उद्यापासून सुरू होत आहे. माझ्या 4 जणांचा परिवार आहे, मी, माझी पत्नी आणि माझ्या परिवारात एक कुत्रा आणि कुत्री आहे. आमच्या सोबत त्या कुत्रा कुत्रीने त्यागाचे कार्य घडवले पाहिजे असा योग द्या. पहा, करता करविता परमेश्वर आहे. कसा हा खेळ दुनियेचा, कशाला सांग केला रे या म्हणीप्रमाणे त्या परमेश्वराने त्या कुत्रा कुत्रीच्या हातून त्यागाचे कार्य घडवले. दोघेही पती आणि पत्नीची आंघोळ झाली तर दोघेही कुत्रा आणि कुत्री टाक्यामध्ये उडी मारायची, सरळ त्यांच्या पाठीमागं येऊन बसायचं. कधी कधी तर तलावामध्ये सुद्धा जायचे आणि आंघोळ करून यायचे. 41 दिवस दुसऱ्याच्या घरच्या तुकड्याला सुद्धा त्यांनी तोंड लावले नाही. एवढे त्यागाचे कार्य त्या कुत्रा आणि कुत्रीने घडवले. परंतु आज आम्ही सेवक मानव असून सुद्धा त्यागाच्या कार्यामध्ये चुका करतो आणि आपल्या जीवनामध्ये दुःखाचे कारण म्हणतो. म्हणून काय म्हणत आहे?
भुचा भुची ग दोन नावाचे, कार्य केले हो त्यांनी त्यागाचे. भुचा भुची ग दोन नावाचे, कार्य केले हो त्यांनी त्यागाचे. भुचा भुची हो दोन नावाचे, कार्य केले हो त्यांनी त्यागाचे. आदर्श चरणी बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा, मांसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा. ऐकून घेई तू मायेच्या तुरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा, माणसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा, माणसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा. ऐकून घेई तू मायेच्या तुरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा, माणसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा, माणसापेक्षा जनावर बरा, ऐकून घेई तू मायेच्या तुरा.